डॉक्टर निलेश साबळे सरांच्या कार्यक्रमाला जायचंय, त्यामुळे मला पाहिजे तसली मी साडी घेणार आहे.
हा.
उगले नाटकं करायची नाही.
अगं पण थोडी स्वस्त घे ग. मस्त चाललोय आपण हाय फाय शो मध्ये, हसताय ना हसायला पाहिजे, पण अगं पैशाचा विचार करावा लागतोय.
पैशाचा विचार करत तिथं काय इद्रे का देऊ काय मी? हा? तिथं हाय पाय माणसं असते ती आणि मी ते इद्रे अजिबात तसली नाटक करत नाही.
हा,
मला पाहिजे तसली साडी घ्यायची.
पाहिजे तसली.
हो चला.
अगं अगं लय मागची घेऊन बरं का, मी येतो पण लय मागची.
इकडं. नाही घेत बाबा, चला.
बर चल चल की.
मला ना एकदम मस्तपैकी साडी दाखवा. माझी मैत्रीण म्हणत होती की ह्या दुकानात लय भारी भारी साड्या आहेत.
हो ताई, नक्कीच भेटतील ना. खूप भारी भारी साड्या आहेत आपल्याकडे.
हा.
मी तुम्हाला दाखवतो, बसा, तुम्हाला दाखवतो बा. ठीक आहे, कमीत कमी आपल्याकडे 35 रुपयापासून साडी आहे बघा ताई.
दाखवा, सगळ्या दाखवा.
हे बघा, तुम्हाला सगळ्या साड्या दाखवतोय.
35 घे की, 35 घे की मग.
तुम्ही का बसाव.
हे घ्या, 35 रुपयाला. हे 35 वाले आहेत. जसे कलर आहे त्याच्या डिझाईन आहेत, जसं पाहिजे तसं तुम्हाला याच्यात येते बघा. कलर आहे, डिझाईन, पॅटर्न भरपूर आहेत. हे बघा.
अगं हीच घे की 5-6,
तुम्ही शांत बसता.
ही घे 4-5.
शांत बसा. दाखव दादा, अजून साड्या दाखव.
त्यानंतर हो काय 75 वाली आहे बघा ताई. 75 वाली आहे बघा. 35 75 रुपयेवाली आहे, 75 वाली आहे बघा. कलर डिझाईन त्याच्यात हो का 75 वाली. त्यानंतर हो का 100 वाली पण आहे.
शांत बसा की.
हे घ्या 100 वाली. हे सगळं 100 वाली.
जरा अजून छान दाखवा ना.
लय चांगले आहेत ह्या.
तुम्ही का बसता का? मला कळतंय कुठली घ्यायची आणि कुठली नाही. शांत बसा जरा.
160 रुपयेवाले आहे.
160 वाली साडी घेत असतात काय?
हे घ्या 160 रुपयेवाली.
तुम्ही शांत बसा की जरा.
हे देऊ का ताई? हे घ्या मग 200 रुपयेवाली. 200 रुपयाला आहे बघा. रोज वापरायला वगैरे छान आहेत पण तुम्हाला 200 रुपयाला. ह्याच्यात कलर डिझाईन पॅटर्न भरपूर आहेत बघा. हे सगळं साड्या आहेत 200 रुपयाला.
चल काय चल, इथं खाली बसा. 200 रुपयाची साडी घेऊन निघाला, बसा खाली गपचूप.
हे अशी वर्कमध्ये आहे, पण वर्कमध्ये साडी येणार आहे नेटमध्ये. हे घ्या 200 रुपयाला फक्त.
दोन.
200 रुपयाला.
येण्यासारखं काय करताय तुम्ही? शांत बसा की. 200 रुपयाला साडी घ्यायला लागला, मला आवडत नाही, मी तीच साडी घेणार. तुम्ही शांत बसा उगं.
नुसतं बघते होय.
हा, तुम्ही शांत देवा देवा करत बसा.
200 नंतर हे घ्या 230 रुपयाला पोस्टर पीस येतात ताई. बघा एकशे बडकर एक पोस्टर पीस आहे ते, लाइनिंग मध्ये जेब्रा डिझाईन. दादा टेन्शन घेऊ नका, एकदम कमी मध्ये ताईला चांगलं साडी देतो मी तुम्हाला, तुम्ही फक्त बघा.
230.
तुम्ही शांत राहता ना.
हे घ्या 230 रुपयाला. ते ह्यात आवडलेत का कोणत्या?
ह्यातल्या नाही तर आवडल्या, अजून दाखवा साड्या तुम्ही.
अहो अजून हे बघा चांगल्या चांगल्या साड्या देतो तुम्हाला. हे नको काय आवडल्यात का? हे बघा कशासाठी पाहिजे, कार्यक्रमात घालायला कशी पाहिजे काय?
अहो निलेश साबळे सरांचा कार्यक्रम आहे, मला त्यासाठी साडी पाहिजे.
हे घ्या, हे काय त्यांच्यासाठी हे बघा लग्नात असं एकदम भरगच्च साड्या. हे बघा, हे बघा भरलेली साडी एकदम.
हा, अशा जरा दाखवा की.
हे भरलेल्या साड्या दादा 1000 रुपयाची साडी आहे फक्त. हे बघा
1000 रुपयाचे.
हे सगळं
तुम्ही शांत राहता.
अजून बी पास नाही पडली.
हा हा
काय माल आहे.
आहे, पण मला पसंत पडली पाहिजे ना, मला घालायची आहे साडी.
हे बघा पूर्ण साडी भरलेली आहे बघा ताई 1000 रुपयाला. हे सगळं 1000 रुपयाला.
अहो काय करताय तुम्ही? मला साडी घालायची आहे, तुम्ही काय बा खांद्यावर टाकताय?
हे घ्या,
1000 रुपयाची साडी आहे, मला चांगली घ्यायची भारीतली साडी.
हे घ्या
अहो काय चाललंय तुमचं?
बघ. हे दोघं अशी ब्रॉकेट सिल्क मध्ये, कांजीवरम ब्रॉकेट मध्ये डायमंड पदर, पूर्ण साडी भरलेली आहे फक्त 500 रुपयाची.
हे जरा जरा उघडून दाखवा.
सगळं बघा, हे बघा उडून दाखवतो तुम्हाला.
काय ह्याच कळू नाहीच.
पदर आहे, डायमंड पदर आहे त्याला, कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे याला. हे बघा एकदम सॉफ्ट सिल्क. हे घ्या, हे बघा हे सगळं पॅटर्न असा पदर वगैरे येतो, कॉन्ट्रास्ट पदर. याच्यात कलर आहे बघा ताई, सगळे कलर वगैरे आहे त्याच्यात, कलर वगैरे कलर. हे देऊ का पैठणीमध्ये चंद्रकोर डिझाईन, एकदम न्यू पॅटर्न.
बघ, हे कलर आहेत त्याच्यात. हे घ्या, एकशे बडकर.
ह्याची काय प्राइस म्हणला?
ही फक्त 1000 रुपयाला बसेल तुम्हाला. 1200, 1000, ह्याच्यात 700 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे. हे हे सगळं कलर आहेत हो का, चांगली ठेवायची असेल ताई हो का, हे पण घ्या. पदर वगैरे पैठणीमध्ये, हे पण न्यू पॅटर्न आहे. 1500 2000 पर्यंत.
1500 2000.
हा, एकशे बडकर एक कलर डिझाईन आहे त्याच्यात.
अजून दाखवा की जरा.
हे घ्या ना, हो का, भरपूर आहे हो का हे कलर त्याच्यात. कलर आहे, डिझाईन आहेत, पॅटर्न आहेत, हे सगळे हे कलर डिझाईन त्याच्यात. हे बघ, म्हणजे कमी ठेवायचे तर हो का, हे पण नवीन पॅटर्न आहे. फक्त आणि फक्त 400 रुपये.
तुम्ही शांत बसता का? 400 रुपयाची साडी घेत असतात काय? दाखवा क्या होता ना अजून चांगल्या चांगल्या.
अहो ताई, हे घ्या ना, हो का, एकशे बडकर एक पॅटर्न आहे बघा.
पण मला पसंतच पडत नाही की 10,000 चांगल्या चांगल्या.
चांगल्या देऊ का तुम्हाला?
हा चांगल्या दाखवा एकदम.
हे आहे, इकडे इकडे या, तुम्हाला चांगल्या साड्या देतो ताई, या. अशा बॉक्सवाल्या देऊ का साडी?
हा दाखवा.
हे बघा, बॉक्स मध्ये साड्या,
हा अशी जरा साडी दाखवा की.
एकशे बडकर एक साड्या आहेत.
हा
हे घ्या,
हा बघा बरं आता कशा साड्या दाखवल्या त्यांनी. किती छान साडी आहे बरोबर, किती छान दिसते. ह्यातल्या 2 साड्या पॅक करा.
दोन साड्या.
हा
ओके,
कितीला आहे?
ते सांगते ना तुम्हाला.
10,000 रुपये फक्त, जास्त नाही.
अगं 10,000.
अहो 10,000चीच आहे, आपण निलेश साबळे सरांच्या कार्यक्रमाला चाललोय.
हे घ्या,
हा
हो का, भरलेली साडी पूर्ण. बा, एकशे बडकर एक साडी. तुम्ही साहेबाच्या कार्यक्रमाला चाललात, एक ताई अशा साड्या घ्या, एकशे बडकर एक बघा.
बघा की त्यांना कळतच ना, बघा की कळतच नाही सांगितलेलं.
कार्यक्रमात चार बाया अशा उठून बघणार. हे बघा, हा पदर बघा ह्याचा किती छान आहे.
पदर खूप छान आहे.
पदर पूर्ण भरलेला पदर आहे.
हा मस्त आहे साडी.
हे घ्या ताई, हो का, हे पण छान आहे हो का पॅटर्न.
हा, मस्त आहे, मस्त आहे.
हा, हे बघा, हे पण तर नवीन लुक बनवायचा असेल ना ताई, आपल्याकडे नवारी घालता घाल तुम्ही.
खूप छान साडी.
नवारी एकदम बढिया पॅटर्न आहेत बघा आपल्याकडे. 300 रुपयापासून सुरुवात आहे नवारी.
आजींसाठी नऊवारी साडी फक्त 300 रुपयापासून.
नवारी हो का 300 रुपयापासून. नवारी जर घाल कार्यक्रमात वेगळं पाहिजे ना सर.
नाही, अशी नको साडी, त्याच्यातून दाखव पार्टी वेअर मध्ये दाखव.
हे का शिवून घेता का नवारी? हो का शिवून घेण्यासाठी पण हो.
नाही, नऊवारी साडी नाही.
हो, हे नवारीमध्ये नवारी दहावारी शिवून घेता येतं. पैठणीमध्ये हो का, पैठणीमध्ये पण व्हरायटी हो का, पैठणीमध्ये पण नवारी, दहावारी नवारी.
पैठणी छान आहे.
गबस अहो झालं साहेब बाबा, थांबा की जरा.
बस होतंय का नाही रे तुझं? इथं माझा ब्लड प्रेशर वाढायला लागलाय.
हा, बस का.
काय झालं?
काय नाही.
हे बघ,
छान आहे, छान आहे. अजून दाखवा वेगळं वेगळं.
फॅन्सी घेता का बॉलिवूड कलेक्शन?
हो चालेल, हो चालेल.
हिरोईनच्या साड्या दाखवतो, काजल, करीना, कॅटरीना सगळं आहे आपल्याकडे.
अहो दाखवा अजून.
या, हे घ्या, काजलनं साडी घातलेली हो का, बॉलिवूड कलेक्शन.
खूप छान आहे.
बॉलिवूड कलेक्शन मध्ये हे बघ, एकदम फॅन्सी साडी, एकदम बाया बघत बसतील अशा कार्यक्रमात.
हो, खूप छान आहे.
एक नंबर, एकदम बॉलिवूड कलेक्शन. हे घ्या, हे बघा, एकशे बळकर एक कलेक्शन. हे घ्या, एकदम फॅन्सी. हा पण बघा, हे करीनान साडी घातलेली.
ठीक का?
हा, हे करीनान साडी. हे बघा, जसं कलर आहे तेव्हा बघा ना. कार्यक्रमात सगळ्या बाया तुमच्याकडे बघत राहणार बघा ताई. हे घ्या.
तुझं लग्न झालंय का?
नाही झालं ना,
तेव्हा तर तू एवढा जाळ करायलाय माझ्यावर.
काही टेन्शन घेऊ नका, एकदम कमी रेटमध्ये भेटतात आपल्याकडे साड्या. तर ह्या बाहेर 5-5.5 हजार साड्या आहेत, आपल्याला 1000 रुपयालाच भेटतात. काही काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, हे बघा, हे घ्या ताई, हे घ्या, एकशे बडकर एक साडी बघा. हे नाही आवडल्या का? घागरा घालशाल का? घागरा या, घागरा दाखवतो तुम्हाला.
हो चालेल.
लग्नात घेतला होता का नाही दादानी घागरा?
नाही ना, लई चेंगट आहे.
लय चिंगूस दिसतात दादा, एक नंबरचे. हे घ्या घागरा बघा, दादा, टेन्शन घेऊ नका तुम्ही जास्त, मी आहे की.
तुझं पण लग्न झालं ना मला भेट सांगतो तुला.
लग्नाला बोलतो की मी.
काय झालं?
काय नाही, ते विचारत होते घागरा कसा काय.
हा का?
हा, हे बघ,
छान दाखवा असता.
हे बघा घागरा.
हा.
हे मस्त आहे घागरा.
हा.
कार्यक्रमात 2000 रुपयापासून सुरुवात आहे फक्त, काय नाही. हा, हे बघ, हे बघा ताई, असा जर वेळ नेटचा ठेवायचा असेल, हे काय नेटचा, ते वेल्वेट मध्ये होता, हा नेटचा आहे बघा.
हा वेल्वेट मध्ये आहे का?
हा, नेट सिम्पल.
आणि हा नेटचा आहे.
हा हा नेट.
तुला मारीन बरं का, तुला सांगतो नाही काय.
अहो दादा, कुठं जास्त नाही देत मी त्यांना, कमी मध्ये देतो. हे बघा, हे बघ. हे घ्या.
छान आहे, छान आहे. ही काढा की.
वावरात ताणू ताणू नाही बरं का, जरा कमी कर.
मला काय वायरच नाही, वावरच नाही माझ्याकडे. अहो काय टेन्शन घेऊ नका, कमी मध्ये दाखवतो त्यांना. हा
काय कमी का?
आई, अहो कार्यक्रमात चालला, जोडी अशी कशी उठून दिसली पाहिजे की.
दाखवा की दादा अहो.
हे का, हे का, हे घ्या, हे बघ. हे मस्त मस्त आहे बघा दादा, दादा हो काय.
हा, मस्त आहे, मस्त आहे. काय नाहीत माणूस खुश सुद्धा व्हाय नाही तर.
अहो कधी नाही ते आणले ताईला बाहेर, जरा खुश तरी चांगली तरी साडी घ्या. घागरा हे बघ.
बरं दादा, अजून काय आहे का? का झालं एवढंच कलेक्शन आहे?
अहो, भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. हो का, 35 रुपयापासून ते 35,000च्या साड्या आहेत आपल्याकडे.
होय.
तुम्हाला घेसाल तशी व्हरायटी आहे. शालू, बनारसी, काठपदर, पैठणी, ऑल इंडियाच्या साड्या आपल्या शॉपमध्ये भेटतात. प्रिंटेड पासून ते काठपदर ते साऊथ इंडियन पर्यंत सगळ्या साड्या आहेत आपल्याकडे. काय टेन्शन घेऊ नका.
बर बर, मग काय कर दादा, मगाशी ज्या दोन साड्या दाखवलेल्या होत्या का, त्या दोन, हा, त्या दोन साड्या पॅक करा.
हा, 10,000च्या ना? हा,
आणि हा खालचा घागरा एक करा आणि जी पैठणी होती का, हा, ती एक पैठणी करा.
पैठणी. हा बर.
हा.
दादा, ATM card आणलंय का?
तू फक्त लग्न झाल्यावर भेट मला, तुला धावतोस. ATM कार्ड ना आता बाहेर कुठं भीक मागाय बसव मला म्हणजे झालं.
मी तुमची तुमची अशी हालत बघून मी लग्नच करणार नाही. नको, अजिबात नको.
अगं, झालं नाही का अजून?
अहो झाले की, बघत होती फक्त, बघायला काय. चला करा बिल.
हे का ताई, तुमच्या मनासारख्या साड्या भेटल्या बघा.
आता बिल कोण देणार आहे?
हे काय, हे देणार तर कोण देणार आहे?
हे घ्या, 35,890 रुपये फक्त बिल झाले हे घ्या. दादा, काय झालं? अहो, काय झालं ताई, काय झालं?
अहो, हे माणूस असाच नाटक करतायत.
हा हा का? मग नाटक करते म्हणल्यावर काय नाही मग तसं.
हा. आणि दादा, हीच बिल देणार आहेत. ह्यांनी बिल जर नाही दिलं तर ह्यांना रात्रंदिवस इथं कामाला ठेवा. मी चालले घरी.
चालतं. हे बघा दादा, कसं करणार आहेत बिल? कामाला राहता का बिल देताय? चला आतमध्ये गोडाऊनमध्ये. हे घ्या मॅडम, नवीन स्टाफ आलाय आपल्याकडे, त्यांचं नाव आहे हाजीरमध्ये लिहून घ्या.